जय वळेखन, जय सेवा, जय आदिवासी, जय भीम, जय संविधान. आपल्या अनुसूचित जमातीमधील एक टाकणकार जमात आहे आणि त्या जमातीमध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातील काही मुस्लिम बांधवांनी घुसखोरी केलेली आहे. काही खोटे नाटे सर्टिफिकेट तयार करून टाकणकार जमातीचे जात वैधता प्रमाण मिळ प्रमाणपत्र मिळवलेले आहे. शासनाच्या अनेक परिपत्रकानुसार व काही गॅजेटनुसार जी आपली टाकणकार जमात आहे ही फक्त महाराष्ट्रातील विदर्भामध्ये काही प्रमुख जिल्ह्यांमध्ये वास्तव्यास आहे. त्यापैकी एक अकोला जिल्हा, एक बुलढाणा जिल्हा आणि एक अमरावती जिल्हा या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वास्तव्यास आहे. परंतु काही नोकरीच्या किंवा काही व्यवसायासाठी जर या जिल्हा सोडून जर बाहेर ठिकाणी जर गेले तरीसुद्धा त्यांची नाळ हे या जिल्ह्यामध्येच गुंतलेली आहे. जर त्यांना एकोणीसशे पन्नासच्या अगोदरचा जर पुरावा मागितला तर या तीन जिल्ह्याव्यतिरिक्त कुठंच त्यांना मिळत नाही आणि हे सर्व प्रशासनाला माहीत आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील काही मुस्लिम बांधवांनी खोटे सर्टिफिकेट तयार करून टाकणकार जमातीचं जात प्रमाणपत्र मिळवलेले आहे. त्यामधलं एक प्रकरण आपल्यापाशी आलेलं आहे. त्यामध्ये एका मुस्लिम बांधवांनी एक प्रस्ताव सादर केला. त्या प्रस्तावामध्ये त्याने कुठेच एकोणीसशे पन्नासच्या अगोदरची कोतलबुकाची नक्कल जोडलेली नाही आणि अनुसूचित जमाती जात पडताळणी समिती अमरावती एकेका कागदासाठी आ खऱ्या आदिवासींना वापस पाठवते. एक एक दोन दोन महिने त्यांना जातवैधता प्रमाणपत्र देत नाही आणि यांनी अपुरे डॉक्युमेंट लावूनसुद्धा आणि ते सुद्धा बोगस असतानासुद्धा त्यांना प्रमाणपत्र देते, म्हणजे किती शोकांतिकाची गोष्ट आहे. यामध्ये त्यांनी एक प्रस्ताव सादर केल्यानंतर एक गृहचौकशी अहवाल तयार करण्यात आला. त्या गृहचौकशी अहवालामध्ये दक्षता पथक समिती अधिकारी, त्या अधिकाऱ्यांनी हे अहवाल तयार केला. त्यामध्ये या मुस्लिम बांधवांनी आपली मातृभाषा जे सांगितली त्यामध्ये मराठी आणि उर्दू आणि हिंदी अशी नमूद केलेली आहे.
टाकणकार समाज हा कधीपासून उर्दू भाषा बोलायला लागला, कधीपासून हिंदी भाषा बोलायला लागला, हा एक प्रश्न निर्माण आपल्यासमोर झाला. त्याच्यानंतर या प्रस्तावामध्ये कुलदैवता हे त्यांनी नमूद केलं, त्यामध्ये कालंका देवी आणि मांडवा देवी टाकणकार जमातीचे हे दोन्ही देव नाही. त्यांची स्वतंत्र बोलीभाषा आहे, त्यांची स्वतंत्र देवता आहे. यामध्ये जी जी देवता आणि जे बोलीभाषा दिलेली आहे हे खऱ्या टाकणकार समाजाचं मध्ये कुठंच जुळत नाही. म्हणजे किती बोगसपणा झालेला आहे हे आपल्यामध्ये जी सिद्ध होत आहे. त्याच्यानंतर त्यांचे जो सण यांनी नमूद केलेले आहे त्यामध्ये सुद्धा ईद आणि दसरा आणि नवरात्र, दिवाळी. आता विचार करा, या महाराष्ट्रातला का या देशातला कोणता तरी मुस्लिम बांधव दिवाळी साजरा करतो, कोणता तरी मुस्लिम बांधवाच्या घरी हे कालंका देवीचं फोटो आहे, कालंका देवीला तो मानतो. म्हणजे दिस खरं स्पष्ट यांनी हे यामध्ये बोगसगिरी केलेली आहे हे स्पष्ट यामध्ये दिसत आहे. त्याच्या व्यतिरिक्त ज्या किनवट समित समितीने हे प्रमाणपत्र इश्यू केले त्याच किनवट समितीने एक पत्र टी आर टीला पाठवलं आणि त्या टी आर टीमध्ये ज्या जाती खऱ्या आदि आदिवासीमधील ज्या जमातीचे बोगस प्रमाणपत्र घेत आहे त्याचे काही सरनेमं यांनी नमूद केलेले आहे. त्यामध्ये हे बघू शकतो आपण पा दहा नंबरवर जे पत्र त्यांनी काढले, हे पत्र काढलेलं आहे त्यांनी पाच सात दोन हजार पंचवीस आणि ते पत्र पाठवलेलं आहे आदिवासी शोधन व प्रशिक्षण संस्थान पुणे आणि हे पत्र दे दिलेलं आहे सह आयुक्त तथा उप अध्यक्ष अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती किनवट मुख्य कार्यालय छत्रपती संभाजीनगर. त्यामध्ये जे बोगस सर्टिफिकेट घेत आहे त्या टाकणकार समाजाच्या त्यामध्ये नमूद केलं आहे पटेल, काझी, शेख, बेग आणि इत्यादी जाती. आता हा सदर जो प्रकार जे प्रस्ताव सादर करणार आहे हा शेख आहे. म्हणजे एकीकडे तुम्ही शासनाला पाठवता की हे बोगस घेणाऱ्या जाती आहे आणि तुम्हीच त्या त्यांना प्रमाणपत्र देता, म्हणजे तुम्ही कोणतरी आर्थिक व्यवहार करत आहात किंवा राजकीय दबाव तुमच्यावर आहे, हे प्रशासनाने कुठेतरी नमूद केले पाहिजे. या बोगसगिरीसाठी काही सामाजिक संघटनेंनी छत्रपती संभाजीनगर यांना एक निवेदन सादर केलं. ते निवेदन सादर केलं असतानासुद्धा त्यांचा हा मुद्दा निदर्शनास आणून दिला की हे टाकणकार जो जमात आहे ही खरी जमात या या विभागामध्ये आहे आणि या इकडच्या विभागामध्ये कोणतेही आमचा समाज बांधव नाही. हे सर्व माहीत असूनसुद्धा त्यांनी एक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक प्रस एक कास्ट वैधता प्रमाणपत्र अजून इश्यू केलं आहे. हे प्रमाणप पत्र ते शासनाला तेच सांगत आहे की ह्या जाती बोगस आहे आणि ह्या न टाकणकार समाजाच्या नावाचा फायदा घेऊन ह्या प्रमाणपत्र घेत आहे आणि तेच ते प्रमाणपत्र इश्यू करत आहे. म्हणजे कुठंतरी याच्या याच्यामध्ये आर्थिक व्यवहार झालेला आहे, हे स्पष्ट आपला काही समाज बांधवांचा आरोप आहे. म्हणजे वरिष्ठ कार्यालयाशी किंवा या आदिवासी विकास विभागाच्या ज्या वरिष्ठ कार्यालय यांचं कुठंतरी या समितीकडे दुर्लक्ष होत आहे. आदिवासी विकास मंत्री याकडे बघत नाही. झालेल्या बोगस प्रकरणावर कधी त्यांनी आवाज उठवलेला नाही. यामध्ये कोणताही एखादी शोकॉज नोटीस देत नाही. यांना आम्ही पत्र सादर केले, आदिवासी विकास मंत्र्यांना प पत्र दिले, मुख्यमंत्र्यांना पत्र दिले, राज्यपालांना पत्र दिले, परंतु यावर कोणत्याही प्रकारचा तोडगा अजूनपर्यंत झालेला नाही. आज यामध्ये जर एवढी स्पष्ट यामध्ये दिसत आहे, कधी कधी मुस्लिम बांधव ईद आपलं नवरात्र साजरं करत आहे, दिवाळी साजरी करतो काय, म्हणजे कुठंतरी हा एक पूर्ण भ्रष्टा या बोगसगिरी झालेली आहे. हे सर्व निर्देशात आणूनसुद्धा जर याच्यावर कारवाई होत नसेल तर म्हणजे यामध्ये खरोखर काहीतरी आ, कर्मचाऱ्यानं किंवा या जात पडताळणी समिती किनवट आणि औरंगाबाद यांनी कुठंतरी आर्थिक व्यवहार यांच्यासोबत केलेला आहे, म्हणून हे यांना हे प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे. हा आमचा स्पष्ट आरोप आहे. यासाठी माझी सर्व आपल्या टाकणकार समाज असो, आदिवासी समाजातील सर्व सामाजिक बांधवांना एकच विनंती आहे की या बोगसगिरीसाठी आपण सर्वांनी आता सज्ज व्हायला पाहिजे, आपापल्या पद्धतीने एक लढाई लढायला पाहिजे. जोपर्यंत ही घुसखोरी थांबत नाही तोपर्यंत आपण आता आवाज उठवायला पाहिजे. कोणी आपल्या बांधवातले राजकीयमध्ये जर काम करायचं असेल तर त्यांनी राजकीय दबाव निर्माण करायला पाहिजे आणि काही नोकरदार वर्ग आहे यांनी आपल्या परीनं एक कोर्टाची लढाई लढायला पाहिजे आणि जो शेतकरी शेतमजूर आहे, विद्यार्थी आहे यांनी रस्त्यावर लढायला पाहिजे. म्हणजे यांनी आपलं शैक्षणिक आरक्षण खाल्लं, आपलं राजकीय आरक्षण खाऊन राहिले आणि आपलं नोकर नोकरीचे आरक्षण खाऊन राहिले. म्हणजे आपल्या वाटेला येऊन तरी राहिलं काय? आपण घरात शांत बसून आहो हे आता चालणार नाही. आपल्याला आता उलगुलनाचा नारा पुकारावा लागणार आणि यांच्या विरोधात आता उभं राहावं लागणार. म्हणजे विचार करा की ज्या समाजाची, टाकणकार समाजाची एक स्वतंत्र बोलीभाषा आहे, त्यांची स्वतंत्र एक चालीरीती आहे, त्यांची स्वतंत्र देवता आहे, त्या कुठंही त्यां कोणा कुठंही आढळत नाही, हे कुठंही दिसत नाही. प वास्तविक पाहता फक्त तीन जिल्ह्यामध्ये यांचा वास्तव असतानासुद्धा जर हे औरंगाबाद मध्ये कसे दिसतात, म्हणजे प्र एक प्रश्न निर्माण आपल्यासमोर होत आहे. म्हणजे यामध्ये खरोखर एक या बोगसगिरीचे प्रकरण झालेलं आहे आणि त्याच्याकडे शासनाने तात्काळ याच्यावर दखल घ्यावी आणि एक एस I T समिती स्थापन करावी, यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. जर यांच्यावर तात्काळ कारवाई केल्यानंतर तर येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने हजारोच्या संख्येने रस्त्यावर मोर्चे निघाल, आंदोलन होणार आणि सर्व जबाबदारी हे प्रशासनाची राहील आणि या सरकारची राहील. मला यांना एकच आवाहन करायचं आहे, जर ह्या बोगसगिरीवर तात्काळ तोडगा निघाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये हिवाळी अधिवेशनावर लाखोच्या संख्येने आदिवासी धडकणार, हे आपल्या वतीने आपण आश्वास सांगत आहोत.